सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घडामोडी सांगत आहे, ज्यामध्ये एक घडामोड म्हणजे नगरमधून आलेली बातमी आणि दुसरी घडामोड म्हणजे आंतरराष्ट्रीय मार्केट पाकिस्तान येथून आलेली बातमी. कशा पद्धतीने या दोन्ही गोष्टीचा परिणाम कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी येत्या काळात सकारात्मक होणार आहे आणि परिणामी कांद्याच्या दरवाढीसाठी पुन्हा सरकारला प्रयत्न करावे लागणार आहे. सविस्तर बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, पण पूर्ण नक्कीच बघा. एकदा आपण पाकिस्तानची बातमी बघू. मित्रांनो, कांदा निर्यात बंदी हटताच पाकिस्तानचे निर्यात शुल्क निम्मे, विदेशी बाजारात भारताला टक्कर देण्यासाठी पाकचा प्रयत्न. याचा आपल्याला काय फायदा होणार, तोटा होणार बघू. नंतर लगेच आपण नगरची बातमी बघू. भारतातून कांदा निर्यात बंदी हटताच त्याचा परिणाम आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रकर्षाने जाणवत असून पाकिस्तानने गुरुवारपासून दिनांक नऊ किमान निर्यात शुल्क सातशे पन्नास डॉलरवरून थेट तीनशे पन्नास प्रतिटन केले. कांद्याच्या विदेशी बाजारपेठेत भारतासोबत स्पर्धा करता यावी यासाठी पाकिस्तानने हा निर्णय घेतला असल्याची माहिती कांदा निर्यातदारांनी दिली. सहा महिन्यापासून भारतातून कांदा निर्यातबंदी लादल्याने बांगलादेशसह मलेशिया, श्रीलंका आदी देशातील बाजारपेठेत चीन व पाकिस्तानने आपले स्थान भक्कम केले होते. मात्र यामुळे भारतातील कांदा उत्पादकांची विदेशी बाजारपेठेतील पकड सैल झाली होती. भारताने कांदा निर्यातबंदी केल्याने याचा फायदा घेत पाकिस्तानने निर्यात शुल्क वाढवले होते. त्यामुळे पाकिस्तान मालामाल झाला होता. मात्र भारतातून मंगळवारपासून दिनांक सात कांद्याची विदेशवारी सुरू होत पाकिस्तानने निर्यात शुल्क निम्म्यावर केले असल्याची माहिती मिळाली. भारतातून दोन हजार बावीस तेवीस या वर्षात पंचवीस लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात झाली होती. त्यामुळे भारत चीननंतर सर्वात मोठा निर्यातदार देश ठरला होता. अडकलेल्या कंटेनरचा प्रवास सुरू. मित्रांनो, त्यानंतर भारताचे निर्यात शुल्क मात्र पाचशे पन्नास डॉलर. मित्रांनो, पाकिस्तानने तीनशे पन्नास डॉलर प्रति टन निर्यात शुल्क केले असले तरी भारताचे निर्यात शुल्क मात्र पाचशे पन्नास डॉलर आहे. त्यानंतर त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ टिकण्यासाठी भारताला निर्यात शुल्क कमी करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. पाकिस्तान आपल्यापेक्षा थेट अर्ध्या किमतीत इतर देशांना माल पाठवत आहे. म्हणजे याचा थेट त्या ठिकाणी असा विचार होतो शेतकरी मित्रांनो की भारताला सुद्धा निर्यात निर्यात शुल्क कमी करावे लागणार आणि निर्यात शुल्क कमी केले तर भारतातील शेतकरी बांधवाचा शंभर टक्के यात फायदा होऊन कांद्याच्या दरवाढीसाठी अनुकूल वातावरण तयार होऊ शकते. दुसरी महत्त्वाची बातमी, कांद्याच्या भावात घसरण, नगरमध्ये संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव पाडले बंद. सविस्तर समजून घ्या. शेतकरी आता आक्रमक होताना दिसत आहे. मित्रांनो, खास करून दो काही दिवसापूर्वीच केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी हटवली, त्यामुळे कांद्याचे भाव वाढले होते. परंतु दोन दिवसापासून कांद्याचे भाव पुन्हा कोसळले आहे. गुरुवारी कांद्याला सोळाशे रुपयापर्यंत भाव मिळाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडले. निर्यात बंदी हटवल्यानंतर नगरच्या नेप्ती उपबाजार समितीमध्ये कांद्याला चोवीसशे रुपयापर्यंत भाव मिळाला होता. परंतु दोन चार दिवसातच कांद्याचे भाव पुन्हा गडगडले. गुरुवारी लिलाव सुरू झाले तेव्हा कांद्याला सोळाशे रुपयापर्यंत भाव मिळाला.
आणि त्यामुळे संतप्त शेतकरी आक्रमक होऊन त्यांनी कांद्याचे लिलाव बंद पाडले. का पा का पडले भाव? सरकारने चाळीस टक्के निर्यात कर लावून निर्यात बंदी उठवली, मात्र बंदरावर कांदा निर्यातीला तांत्रिक अडचणी आल्या. त्यामुळे कांदा निर्यात होण्याऐवजी बंदरावरच पडून राहिला. दरम्यानच्या काळात आवक वाढल्याने कांद्याचे दर गडगडले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.